हां, नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. आत्ताच मी रुचिकाला ना चटणी करून दिली, म्हणजे अंड्याची चटणी खूप दिवसातून केली आहे, कारण की घरात खूप दिवसातून अंडे आणले आहेत ह्या मुलामुळे, याला चालत नाही म्हणून, त्याच्यामुळे. हां, हा व्हेज आहे, त्याच्यामुळे ती आत्ता चालली, तिचं प्रॅक्टिकल चालू झाले आहेत आजपासनं. तिला गरम गरम करून दिली. म्हटलं सकाळपासून कामात गेला वेळ, व्हिडिओ करायला जमला नाही, म्हणून म्हटलं आता तरी सुरुवात करूया. तर चला आता इथे करून दिलंय, फक्त आता मला ओटा आवरायचा राहिला, तो ठेवलाय मी मुद्दाम ओटा आवरायचा. नको रे बेटा. आणि आज मस्तपैकी ना अंडा बिर्याणी करणार आहे मी कुकरमध्ये झटपट अशी. तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी, कसं बनवते ते. आणि ह्या मुलासाठी ना मी पनीर बनवणार आहे. हे कसा हसला लगेच पनीर म्हटल्यावर, है ना. पनीर खूप आवडतं आम्हाला, है ना बापडे. तसं आणि एका ठिकाणी मला हळदी कुंकाला पण जायचं आहे. नाही संपलं बेटा, अजून चालू, अजून 15 दिवस तरी आहे. तर तिथे जायचंय. ते मला एक मुलगा दाखवते, डान्स करत होता तो. तर हा हळदी कुंकाला आहे ना, आमच्या इथेच बिल्डिंगमध्ये राहतात, इथेच राहतात, पण ते आता दुसरीकडे शिफ्ट झाले आहेत, तिकडे जायचंय मला. आणि हा याला अभ्यासाला बसवलंय, हा उठून येतोय ना, असं कम्प्लीट झालाय, त्याच्यामुळे तो उठून येतोय, डान्स करतोय. तर हा ते सांगत होती की त्या कंटिन्यू आणि ब्लॉग पण कंटिन्यू बघतात खरं त्या. आणि त्यांच्या इथे जायचं, त्यांचे ना तुम्हाला आहे ना मी त्यांची, अरे नको मला बोलू दे, त्यांच्या हां त्यांच्या घरी जायचं आहे मला. आणि मग त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत बऱ्याचशा, त्यांना आता नवीन सून पण आली आहे. तर त्यांच्या मुलाचं आहे ना आत्ताच म्हणजे मागे लग्न झालं आहे. तर आता त्या इथे राहत होत्या, पण आता त्या दुसरीकडे राहायला गेल्या, म्हणजे नवीन घरी शिफ्ट झाल्या आहेत त्या. तर मग आता तिथे ठेवले त्यांनी हळदी कुंकू, तर मग आता तिकडे जायचं आहे मला. तर आता तीच तयारी करायची मला, म्हणजे साडी कोणती घालायची ते बघायचं आहे मला. आणि बस पहिले आता ओटा आवरून घेते. आणि मग अजून त्यांचं ॲक्च्युली लवकर आहे त्यांचं हळदी कुंकू, म्हणजे असं संध्याकाळी आपण जसं 6 नंतर वगैरे ठेवतो तसं नाही आहे त्यांचं, लवकर आहे, 5 वाजताच आहे त्याच्यामुळे. आणि आता रुचिका आता आली, म्हणजे 3 तरी वाजलेत. तर चला आता आवरून घेते, ओटा आणते आणि मग तिकडे गेले ना मग मी शेअर करेल तुमच्याबरोबर. चला.
ए बाई,
हॅलो, कुठे आहे?
हा हा, येतो येतो, चला.
थांब थांब थांब, तू कशाने आली आहे?
अरे बापरे, आले आले, येते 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 येते.
तुम्ही काय आल्या नाही हो? तू कशाने जाणार आहेस?
आता त्या यांच्या
आम्ही आता त्यांची गाडी जाणार
हो का?
बरोबर चाललो होतं. हा, मग थांबायचं का?
नाही तर मग कॅब करून गेलो असतो ना आपण. मी एकटीच आली अगो.
हो का?
मग
मग थांबू,
हा थांब ना, थांब.
थांबायचं का? मग थांबतो आम्ही.
जाऊ आपण सगळे.
त्या कुठे गेल्या?
वहिनींना सांगा मग,
ओ या इकडे समोर.
मी अहो तुम्हाला फोन करणार होते, पण म्हटलं तुमच्यासोबत कोण असेल काय
वहिनींना सांगा. होय,
नाही, मी
माहिती.
भाभी कुठे?
एकटीच आली. यांनी मला सोडवलं, त्यांची 6ला मीटिंग होती.
नाही सांगितलं. हो का?
होय होय.
हा हे बघा, यांच्या इथे हळदी कुंकू आहे.
काय करायचं मग वहिनी?
हॅलो,
यांच्या इथे बघा, मी तुम्हाला म्हटली होती ना सुनबाईंना बोलवा.
तुम्ही जाताय का? काय करायचं?
आता युट्यूबला येणार नाही.
काय करायचं?
ही त्यांची सुनबाई.
सुनबाई.
काय करायचं?
क्यूट दिसते.
काय झालं नाही आता.
त्या नाही आल्या.
हे चल कावेरी, पण थांबून ठेवलं होतं.
हो का?
त्यांच्या हो, सांगून ठेवलं होतं.
चिडल्यात का?
नाही ग.
म्हणून म्हटलं.
बसा बसा, जाऊ आपण निवांत. छान केलंय पण. हे बघा, मी मगाशी आली जाऊन, जास्त काही शूट नाही केलं, पण आहे ना घर छान होतं त्यांचं. पहिल्यांदाच गेले मी, म्हणजे त्यातच शिफ्ट झालेत. आणि त्यांची सून पण तुम्ही बघितली, छान आहे अशी. तिची पण पहिली संक्रांत होती. छान असे हलव्याचे दागिने घातले होते तिने. छान असं हळदी कुंकू झालं आणि त्यांनी बरंचसं असं खायला ठेवलं होतं आणि ते मला काही जात नव्हतं, कसं तरी मी खाल्लंय ते. तर चला आता आली आहे. आता मेन म्हणजे मला स्वयंपाकाला लागायचंय पटकनी. चला काय बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर आता इथे ना मी पोळ्या बनवतीये, म्हणजे फक्त आहे ना श्रीपाद पुरत्या, कारण की त्याला अंड चालत नाही ना. मग आता त्याच्यासाठी पनीरची भाजी आणि आता पोळ्या. त्याला दिलं पण मी लगेच खायला. आणि इकडे जस्ट आता अंडे उकडून घेतेय मी, एका शिट्टीमध्ये लगेच उकडून जातात. आणि मग पटकनी अशी लगेच बिर्याणी, आणि ती पण मी कुकरमध्येच करणार आहे, झटपट अशी. मला तर जरा पण भूक नाहीये.
तर आता मी इथे आहे ना अंडे छानपैकी सोलून घेतले आणि आता फ्राय करणार आहे. पण तर याच्यामध्ये मी आता आहे ना थोडासा मसाला टाकणार आहे, म्हणजे थोडी हळद आणि लाल मिरची पावडर. आणि मीठ. म्हणजे ना हे अंडे ना फ्राय करून घेणार आहे मी थोडेसे. छान आहे ना फ्राय करून घेतले ना की चव खूप छान लागते खरं. तर बघू शकता छान असा आहे ना मसाला लागला पण आहे अंड्याला, ठीक आहे नाही बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त झालेत. तर आता मी काढून घेणार आहे. छान कलर आला ना, लगेच काढायचं नाही तर ना फुटू पण शकतायत बरं का, जास्त मग फ्राय नाही करायचे, थोडेसेच करायचे. हे बघा. तर आता इथे मी बिर्याणी करायला घेतली आहे. अंडे आपले करूनच झाले, तुम्ही बघितलंच. तर आता कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना छानपैकी मी 2 कांदे घेतलेत मोठे मोठे आणि छान आपल्याला उभे चिरून घ्यायचे ते आणि छानपैकी ना ब्राऊन होस तर ते तळून घ्यायचे. म्हणजे ना तो बिर्याणीचा जो फ्लेवर पाहिजे ना आपल्याला तो आहे ना ह्या कांद्यामुळेच येतो. म्हणून आहे ना आपण छानपैकी असं उभा आणि पातळ कांदा चिरून घ्यायचा आणि छानपैकी ना ब्राऊन होऊन द्यायचा तो कांदा. तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मग नंतरून आहे ना त्याच्यामध्ये ना टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो मी इथे ना प्युरी करून घेतलेली आहे किंवा तुम्ही ना बारीक चिरूनही टाकू शकताय. मी का बरं असं करून म्हणजे प्युरी करून टाकलं, कारण की थोडीशी ना आपल्याला जो मसाला आहे ना तो मला हवा होता म्हणून मग मी प्युरी करून टाकलेला आहे, किंवा तुम्ही चिरून पण टाकू शकतायत. तर आता छानपैकी ना दोन्ही होऊन द्यायचं.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मसाले सगळे. तर मसाल्यामध्ये धने, जिरे आणि त्याचनंतर मी इथे ना कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली थोडासा कलर येण्यासाठी. आणि मग लाल मिरची पावडर जी आपली थोडीशी तिखट असते ती, हळद, मीठ आणि प्लस याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आणि जो ना थोडासा स्ट्रॉंग असलेला टाका, खरं सांगते चव खूप छान येते. तर मी याच्यामध्ये बिर्याणी मसाला पण टाकलेला आहे. गरम मसाला नाही टाकला, कारण की मग बिर्याणी मसाला मी याच्यामध्ये टाकला त्याच्यामुळे. आणि हे सगळे मसाले ना छानपैकी होऊन द्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही. दही पण आहे ना छानपैकी फेटून घ्यायचं, दही टाकायचं. आणि मेन एक गोष्ट राहिली सांगायची, ती म्हणजे आलं लसूण पेस्ट, तर ती पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. मग छानपैकी भाजून घ्यायचा आहे हा मसाला आपल्याला. तर बघू शकता इथे ना छानपैकी ना मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये ना चिरलेली कोथिंबीर टाकते आणि तुम्हाला जर आवडत जर असलं ना तर हिरवी मिरची पण याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकताय. आणि त्याचनंतर मग याच्यामध्ये आपण फ्राय केलेले अंडे याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि मग नंतरून याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना म्हणजे थोड्या वेळ मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे ते अंडे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेले तांदूळ टाकायचे आहे. तर आता इथं तुम्ही बासमती पण राईस यूज करू शकता आणि आपला जो घरातला नॉर्मल राईस असतो म्हणजे तांदूळ तोही यूज करू शकतोय. तर मी आता बासमती राईस नाही घेतला इथे, तर साधाच घेतलेला आहे. तो छानपैकी ना आता धुवून याच्यामध्ये टाकते आणि मग पाणी आपल्या तांदळाच्या आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मिक्स करताना मी एकदम सावकाश हलवते, कारण की मग अंडं तुटू नये म्हणून. आणि मग नंतर याच्यात पाणी टाकून आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. 1 किंवा 2 शिट्टीमध्ये ना छानपैकी ना आपली बिर्याणी म्हणजे अंडा बिर्याणी तयार होते. चला आता आहे ना 2-3 शिट्ट्या घेतल्या मी, तर झाली. आता कुकर गार व्हायचं वाट बघते मी. खरं मी ना ॲक्च्युली एक व्हिडिओ एडिट करत होती मी, म्हणून तिकडे जाऊन बसली. शिट्ट्या झाल्या आणि आता कुकर गार व्हायची वाट बघतीये. आता गार झाल्यावर वास तर छान येतोय, आता खाल्ल्यानंतर कळेल छानच होते खरं. मी म्हणजे मागे पण करायची ना तर अशीच करायची, झटपट होते आणि छान पण लागते मेन म्हणजे. आणि जर रायत्याबरोबर खायची असली तर रायत्याबरोबर पण खाऊ शकतोय आपण. पण आम्ही आता जे असंच खाणार, म्हणजे मी नाही, <laughs> यांना सगळ्यांना अशीच देणार आहे मी. श्रीपाद तर जेवलाय मस्तपैकी. चला आता आहे ना कुकर गार झाला ना ओपन करते आणि मग तुम्हाला दाखवते. मस्त वास आला आहे. बघूया.
पाणी जास्त झालं.
मी मुद्दामून जास्त टाकलंय पाणी.
अच्छा. ही तर अंडा खिचडी झाली.
हे बघा, मस्त झाली बिर्याणी. कोणती? अंडा बिर्याणी. तर आता मी थोडंसं ना कट करून दाखवते तुम्हाला.
सगळ्यांना माहिती आहे बिर्याणी.
बघा रुचिका काय म्हणते. हा, हे बघा, मस्त यम्मी यम्मी.
अंड जरा विचित्र फुटलं.
ते दोघं लगेच घेऊन पण गेले आदित्य आणि रुचिका. मी आता तुम्हाला खाऊन दाखवते. खरं मी घेतली आहे थोडीशी टेस्टला, कशी झाली म्हटलं बघावी. झटपट आणि मस्त. थोडीशी स्पायसी बनवली खरं मी. गरम गरम, खरं सांगते मस्त झाली. रुचिका कशी झाली ग? कशी झाली? ती अभ्यास पण करते ना, कारण तिचे प्रॅक्टिकल चालू आहे. मग ती तिकडे घेऊन गेली आई. मी खाता खाता आहे ना अभ्यास पण करते. ठीक आहे म्हटलं, मग चालेल, चला थोडीशी घेतली मी, खाऊन बघ ना. चला आहे ना, मी आता हा व्हिडिओ ना एडिट करत होती, पण एंडिंग काही घेतलंच नव्हतं. कारण रात्री ना जेवण वगैरे केलं, थोड्या वेळ TV वगैरे बघितलं आणि झोपी गेलो आम्ही. म्हणजे अभ्यास करत होती ती, पण आम्ही झोपलो. त्याच्यामुळे मी काय ना असं परत नंतर मोबाईल हातात घेतलाच नाही आणि काही शूट वगैरे केलं नाही, त्याच्यामुळे एंडिंग पण केला नाही व्हिडिओ. पण आता मी एडिट करताना माझ्या लक्षात आलं की मी हा एंड नाही केला आहे हा व्हिडिओ. तर चला मग आता हा व्हिडिओ ना एंड करते मी, कारण खरं सांगते बिर्याणी ना एक नंबर झाली होती. यांना पण खरं सांगते खूप आवडली. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.